रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय मूलबाळ. कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय मूलबाळ. घरदाराची गरज नाही मला ग. घरदाराची गरज नाही मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणते मोटर गाडी. कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणते मोटर गाडी. मोटर गाडीची गरज नाही मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. मोटर गाडीची गरज नाही मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडका. कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडका. सोन्या नाण्याची गरज नाही मला ग. सोन्या नाण्याची गरज नाही मला ग. हरीचं भजन कुठे आहे जाऊच लाग. हरीचं भजन कुठे आहे जाऊच लाग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. जाऊच लाग. हरीचे भजन कुठे आहे जाऊच लाग. धन्यवाद.